कोंबड्याची अंडी या ठिकाणी आहेत आणि त्याच्यावरती कोंबडी बसवली आहेत बघा अंड्यावरती. आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकताय हा साप अंडी खाण्यासाठीच या ठिकाणी आलेला आहे. तर बघू शकताय कशा पद्धतीने त्यानं फणा दाखवतोय बघा आपल्याला.
खाना काढलाय
आणि अंडी खाऊन निवांत या ठिकाणी बसलाय आणि खाल्लेली अंडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.
तेव्हा
एक अंडा त्यानं बाहेर काढलेला आहे आणि दुसरं पण काढलेलं आहे बघा.
तो का तो काय का
तर नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi YouTube channel सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघा पार रोडला कुर्ली या ठिकाणी आलेलो आहे. तर एक महत्त्वाचा विषय आज आपल्यासमोर आहे. तर बघू शकता की या ठिकाणी एक जाळे आहे बघा, जाळे आहे आणि कोंबड्याची अंडी या ठिकाणी आहेत आणि त्याच्यावरती कोंबडी बसवली आहेत बघा अंड्यावरती.
अंड्याला
आणि त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकताय हा साप अंडी खाण्यासाठीच या ठिकाणी आलेला आहे. तर तुम्ही त्वचेवरून याला ओळखला असेल बघा. तर हा इंडियन स्पेक्टिकल्ड कोबरा म्हणजेच भारतीय नाग आहे आणि अतिशय विषारी असणारा साप आहे.
मी तर घेऊन आली ना बापू, कोंबडी दवाच नाही घेत होती, ती पळतच आली.
तर तो पाठीमागच्या बाजूला गेल्या वाटतोय आपल्याला. ते जरा थोडंसं आपण काढूया. त्यानं काय तर खाल्लेलं दिसतंय, अंडी खाल्ली, दोन खाल्ली त्यानं बघा अंडी, दोन तर दिसते बघा आपल्याला.
हाय तिथं तर अरे अंड खाल्ले तर खाल्ली खाल्ली असते. हा
तर बघू शकताय या ठिकाणी तो अंडी खाऊन बसलेला आहे. बघू शकताय हा इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे आणि अतिशय विषारी आहे.
बघा की ती दिवशी पण गावला नाही राजू
बघू शकताय अतिशय विषारी असणारा साप आहे आणि अंडी खाण्यासाठीच तो या ठिकाणी आलेला आहे. बघू शकताय कोंबडी या ठिकाणी सोडलेली आहे त्यांनी, नशीब त्या कोंबडीचा जीव वाचलाय. तर या ठिकाणी तो पिंजऱ्यात बसलेला आहे आणि आता आपण त्याला पकडणार आहे. तर त्याला यायला वाट बघा कुठं असणार आहे, ह्या बाजून तो आलेला असावा. इथून जरा थोडंसं मोकळं दिसतंय आपल्याला. तर बघा तो अंडी खाऊन सुस्तावून बसलेला आहे, तरी पण तो आता फणा आपल्याला वगैरे दाखवू शकतो आणि घातक साप आहे थोडक्यात. न्यूरोटॉक्सिन प्रकारचं विष त्यामध्ये असतं, त्यामुळे आपल्याला त्याला पकडताना एकदम काळजीपूर्वकच पकडायला लागणार आहे. बघा तर तो वॉर्निंग वगैरे देणार आहे आपल्याला. आता आपला हात तिथे बंद पोचत नाही, लक्षात घ्या.
नाही
त्याला आता आपण कशा पद्धतीने पकडतोय बघा.
बघ वर जाईल बाबा पडतेस
नाही नाही त्याला बघतो काय तर करतो काय आयडिया. बघू शकताय की कशा प्रकार तो दिसतोय. तर तो आपल्याला वॉर्निंग द्यायला लागलेला आहे.
लागलंय का?
बघू शकताय की कशा पद्धतीने तो आपल्याला वॉर्निंग देतोय.
अगो.
बाई, आता काय करू हे बाई,
लक्षात घ्या, बघू शकताय की तो त्यानं कशा पद्धतीनं फाना काढलाय बघा. म्हणजे की हा साप अतिशय विषारी असल्यामुळं तो हो हो अगदी.
ईश्वर आहे बाबा बेतानं काय करायचं ग बाई.
तर बघू शकताय कशा पद्धतीने त्यानं फाना दाखवतोय बघा आपल्याला.
खाना काढलाय.
आणि अंडी खाऊन निवांत या ठिकाणी बसलाय. आणि परवा पण त्यांना तो दिसला होता दिसला होता आणि परवा दिसूनच तो पळण्याचा प्रयत्न करत होता.
हम्म. शिवाय मला बाहेर जाय.
तर तो बघा कशा पद्धतीने या ठिकाणी दिसतोय आपल्याला. तर आपण त्याला अगदी कॅज्युअलपणे त्याला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊन देणार नाही आणि अगदी सुरक्षितपणे त्याला पकडण्याचा आपण प्रयत्न करणार आहे.
हालते बघा त्याच्यावर. तोंड केले बाई.
बघू शकताय. तर आपण अगदी कॅज्युअल म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊन देणार नाही.
दोन अंडी खाल्ली बघा.
तर त्याला आपण बाहेर घेतोय. तर बघा की बघू शकताय त्यानं दोन अंडी खाल्ली होती समोर.
अंडी पण हलायला नाही व. तेच बाबा.
तर तो आपल्यापासून पळण्याचा वगैरे प्रयत्न करतोय. लक्षात घ्या, हा साप एकदम काळजीपूर्वक पकडणं महत्त्वाचं असतं. तर बघा की तो आता उलटी करेल असं वाटतंय आपल्याला. त्यानं जी काही दोन अंडी खाल्लेली आहे ती
तो केवढा मोठा आहे बघ.
त्यानं जी काही दोन अंडी खाल्लेली आहे ती तर तो तो
योच की नाग आहे रे.
नाग आहे, फडी काढली बा.
नाग आहे, फडी काढते.
तो आता दोन अंडी खाऊन बसला होता आणि
नाग आहे, मी फोन करतो. धरलाय.
ते नरड्यात काढते का काय?
काढते काढते हा काढायलाच लागलेला आहे, काढायला लागले कारण पळायसाठी तो आता खाल्लेली अंडी बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय.
हा. तो का
एक अंडा त्यानं बाहेर काढलेला आहे आणि दुसरं पण काढलेलं आहे बघा, बघू शकताय.
तो काय
आणि आपण त्याला पकडतोय बघा कशा पद्धतीने पकडतोय.
हे टोपांची ते टोपांची टोपण भरून दे.
खाली येते आहे.
नाही नाही बघतो त्याला. तर बघा मित्रांनो, थोड्या वेळापूर्वी पकडला आपण इंडियन स्पेक्टिकल कोबरा म्हणजेच नागजाती साप. तर त्याला यात आपण निसर्गात सोडतोय. खूपच चपळ तो निसर्गात पळून गेलेला आहे.